नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महिला व बालविकास विभागाची जे आहे तर संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित संरक्षण अधिकारी कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक तसेच कनिष्ठ काळजीवाहक, वरिष्ठ लिपिक काळजीवाहक या संवर्गाकरिता तात्पुरत्या निवड व प्रतीक्षा यादीमध्ये नमूद उमेदवाराची कागदपत्र व शारीरिक पडताळणी खालील वेळापत्रकानुसार करण्यात येत आहे. तर त्याच्यासाठी जे आहे तर त्याचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. संरक्षण अधिकारी गट क दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी, कनिष्ठ अधिकारी म्हणजे कनिष्ठ काळजीवाहक गट 17 सप्टेंबर 2025, संरक्षण अधिकारी गट ब, त्यानंतर वरिष्ठ काळजीवाहक वाहन गट ड आणि वरिष्ठ लिपिक आणि सांख्यिकी सहाय्यक गट क 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे ते बोलवण्यात आलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचा पत्ता जो आहे तर महात्मा गांधी प्रशासन व प्रशिक्षण संस्था, पुणे, सामाजिक न्याय व विशेष सहायता समाज कल्याण आयुक्तालय, आवार 3, church road, Agarkar Nagar, landmark police आयुक्त कार्यालय शेजारी, पुणे. प्रवासाचे जवळचे ठिकाण पुणे रेल्वे स्टेशन, अंदाजे 800 मीटर आहे तिथून. तर तिथं जे आहे तर ते बोलवण्यात आलेलं आहे. सामाजिक समांतर आरक्षण, सॉरी, समाज कल्याण विभागातली जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराचं जे वेळापत्रक आहे त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे तर त्याची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर बघू शकता, इथं संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट हे देण्यात आलेली आहे. तर हे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. महिला बालविकास विभाग जे आहे तर त्याच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. त्याच्यासाठी पात्र झालेल्या उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा. धन्यवाद.